सोलापूरच्या विमानसेवेसाठी विमानतळाच्या गेटवर प्रतिकात्मक विमाने उडवून संभाजी ब्रिगेडचे आंदोलन. अनेक दिवसांपासून बंद असलेली सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यासाठी सोलापूरच्या विमानतळाच्या गेटवर प्रतिकात्मक प्लास्टिकचे विमान उडवून संभाजी ब्रिगेडच्या वतीने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मंगळवारी सायंकाळी 5 वाजता अनोखे आंदोलन करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने होटगी रोडवरील सोलापूर विमानतळाच्या गेटवर संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते एकत्रित जमून प्लास्टिकचे विमाने उडवून सरकारची व लोकप्रतिनिधीची खिल्ली उडवून निषेध केला. सोलापूर विमानतळ होण्यासाठी यापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या वतीने वेगवेगळी आंदोलने करण्यात आली, तरी देखील सोलापूरची विमानसेवा सुरू झाली नाही. गेल्या 6 महिन्यांपूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते घाईघाईत विमानसेवेचा उद्घाटन सोहळा करण्यात आला. निवडणुकीच्या तोंडावर अनेक राजकारणी लोकांनी आश्वासन देऊन सुद्धा विमानसेवा सुरू झाली नाही. विमानसेवा ही सोलापूरकरांच्या दृष्टीने चेष्टेचा विषय बनत चालली आहे. सोलापूरची विमानसेवा सुरू झाल्यास व्यापार, उद्योग आणि पर्यटन क्षेत्राला चालना मिळेल. त्यामुळे सोलापूरवासी विमानसेवा सुरू केव्हा होईल याकडे आशा ठेवून आहेत. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन घेण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, जयश्री जाधव, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, संपर्क प्रमुख शत्रुघ्न माने, उपाध्यक्ष सतीश वावरे, शहर संघटक सिद्धाराम सोबळे, शहर संघटक शेखर कंटेकर, दिलीप निंबाळकर, विरेश कंटीकर, शहर कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, शहर सचिव रमेश भंडारे, विशाल सोलापूर आदी उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज सोलापूर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने विमानतळाच्या समोर आज आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी, निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं कारण असं की मागच्या काळामध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेची असू द्या, लोकसभेची असू द्या, तर या प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस ह्या ठिकाणी निवडून आलेल्या उमेदवारांनी आम्हाला सोलापूरची विमान सेवा सुरू होईल असे आश्वासनं दिलेली आहेत, खोल अशी आश्वासनं दिलेली आहेत, फक्त गाजरं दाखवलेली आहेत. आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करणारे आमचे भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब ह्यांनी इतकं गडबड करून ह्या विमानतळाचं उद्घाटन केलेलं आहे, परंतु अजून सुद्धा ह्या ठिकाणी विमानसेवा सुरू झालेली नाहीये. हा एक प्रकारे आमच्या सोलापूर शहराचा अपमान आहे. याचं कारण असं की स्मार्ट सिटी म्हणतोय आपण या सोलापूर शहराला. या सोलापूर शहराच्या अवतीभोवती अनेक असे तीर्थक्षेत्र आहेत. अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, नळदुर्ग, संपूर्ण महाराष्ट्रामधनं विविध ठिकाणावरनं लांब लांबून भक्त लोक ह्या ठिकाणी येत असतात, परंतु त्यांना विमान सेवा नसल्यामुळे अडीअडचणी येत आहेत. त्यानंतर वेगवेगळे उद्योगधंदे या ठिकाणी येत नाहीत. त्याचं कारण असं की लवकरात लवकर वाहतुकीची सोय जी असते विमान तर ती नसल्यामुळे ते सुद्धा ह्या ठिकाणी येत नाहीये.
अशा अनेक प्रश्न आहेत की हे ह्या ठिकाणी विमानसेवेमुळे अडलेले आहेत. या ठिकाणच्या आमदारांनी फक्त आम्हाला आश्वासने दिलेले आहेत, खासदारांनी फक्त आश्वासने दिलेले आहेत आणि हे सरकार विकसित भारत सरकार म्हणून म्हणते, तर काही विकसित नाही, काय नाही, कारण स्मार्ट सिटी असलेल्या शहरामध्ये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.